आमच्याकडे मास्टर शेफ आलेत बघा. वा, जमतंय हा.
जमतंय म्हणजे काय, मी किती महिने वर्ष माहिती आहे, पाच वर्ष मी लाट लाटलेत नाही. त्या प्रकारे आपला पराठा झालेला आहे. मला वाटलं पराठा नाही बनणार, हा वेगळाच काहीतरी बनेल, बट पराठाच बनला.
बिलिंग चालू आहे आमची.
काय
गोल्डच घेतात की काय बोलतील?
आता काय बाबा, इन्व्हेस्टमेंट करायची असते कुठेतरी, म्हणून आम्ही इकडे करतोय, कारण आम्हाला ते सेफ वाटते.
असं काय नाही.
मंडळींनो, आमच्या किचनमध्ये आज काहीतरी वेगळंच बनतंय. बटाटे किसले जात आहेत, म्हणजे काय बनतंय काय माहिती. भाजी तर भाजी बनवते, काय बनवते?
पराठे.
पराठे म्हणजे पराठे कसे बनतात?
मी ह्याचे मेथीचे नाही, बटाट्याचे.
मेथी नाही, बट बटाट्याचे पराठे काय माहिती, मी पहिल्यांदाच काय I guess last time बनवले होतंस ना, बनवलेले ना?
गप्प मग सगळं नुसतं काय बनवलं पहिल्यांदा काय ब खाऊन झालंय मी पण.
आता ते काय वेगवेगळा आयटम म्हणजे असं सरप्राईज देतेस म्हणून काही कळत नाही. आज नवीन सा समोरच बनवतेस, म्हटलं काहीतरी असेल. येतात का तुला?
बघते, ट्राय कर.
का काशी होईल वाटते तुला, काय वाटतंय?
मला पण कॉन्फिडन्स नाही, कॉन्फिडन्स लो आहे.
चला म्हणजे समजून जावा, समजून जावा, होणार नाही ते बरोबर. झाले तर चांगलं आहे,
झाले तर खायचं.
खायचं कसं पण झालं तरी खायचंच आहे ना.
हा, खायचंच. हम्म.
ठीक आहे, चला मंडळींनो, आज पराठे कसे बनतील आपल्या किचनमध्ये ते तुम्हाला दाखवतो. काल काय बनलं होतं? काल काय बनवलं होतं?
काल तेच बोंबील.
हां, काल बोंबील बनले होते, आज पराठे बनत आहेत. चला, आपले बटाटे किसून झालेली आहेत.
हम्म.
मला वाटलं हे बटर म्हणजे चीज बीज टाईप वाटतं.
चीज टाकायचं आहे.
नाही रे बाळा, जे नॉर्मल जसं असतं तसंच बनव, नाही तर ते चीजवर जाईल सगळं, हातनं चीजवर जाईल. आणि हे काय,
हे कांदा आणि हे केलेलं टोमॅटो.
कांदा टोमॅटो, तर टोमॅटो तर काही दिसतच नाही त्याच्यात.
नाही दिसत आहे.
चला मॅडम, तुम्ही ह्या गोष्टी कुठे शिकलात एवढ्या गोष्टी म्हणजे असंच कुठे, हे तुम्हाला माहिती आहे काय सांगतो.
असंच.
स्वतःचा मोबाईल बाजूला राहतो, नंतर माझ्या मोबाईलवर यूट्यूब चालू, इंस्टाग्राम माझ्या मोबाईलचा ते तिच्याकडेच आहे ऑलरेडी. ओके, सो मला जेवढे पण नोटिफिकेशन येतात सगळे किचन रिलेटेड आहेत, काही असो किचन रिलेटेड. अरे बोलो, वेड्यासारखे नोटिफिकेशन असतात. सो ती तिकडे यूट्यूब बघते आणि इकडे बनवते आणि मला खायला घालते, बट ते सगळंच ठीक नाही बनत, काय काय चांगले बनतात.
आणि इकडे
आज बघू, तुम्हाला दाखवतो, सगळं समोरच आहे.
हम्म.
बोलते
आजचं बघूयात काय होतंय.
आजचं बघूयाच काय होत आहेत ना, बघू बघू पराठे बनतायत का काय, पराठेचं काय गराडे बनतायत देव जाणे.
होप सो चांगलं होईल.
मी स्लोगन तयार करतोय, बनवायचे होते पराठे, बट काय
हम्म.
बरोबर आहे. हे हे टेस्टिंग फक्त व्हेज असेल तरच होत आहे, ते पण नाही ते मीठ, दुसरं काय तुला सांगतंय.
काय कमी असेल?
हिला कोणीतरी मिठाचं प्रमाण शिकवा. जास्त टाकण्यापेक्षा कमी टाकलेलं परवडतं ना, म्हणून ते असं करते.
हम्म.
बट ते तसं काही नाही, ते जस्ट बोलायला आहे.
नाही, पण जास्त खारट होण्यापेक्षा ते बरं आहे ना.
ओके चला, कलर तर चांगला आलाय.
वरून आपण टाकू शकतो.
आणि इकडे पराठ्यांसाठी किती आहेत? एक दोन तीन चार पाचच, पाच इनफ आहेत.
रासभर खायचे.
बटाट्यासारखं दिसतंय मला. असं वाटतं आपण इकडे बटाट्याचा बिझनेस करूया का वडा वडापावचा? तू काय वाटतं तुला, वडापावचा बिझनेस होईल आपलं?
हम्म, वडापाव. हम्म.
आपण करू शकतो इकडे.
हम्म.
काय बोलते, करायचं वडापावचं? तू तू वडे बनवून देणार असेल तर आपण वडापावचा बिझनेस करू, कुठेतरी स्टॉल लावू.
या. ठीक आहे.
काय बोलतोय, लावायचं?
येस.
चला, तर ही पहिली प्रोसेस आहे आमची वडापाव बिझनेस टाकायची इकडे.
हम्म.
वडे कसे बनवायचे ते आता तू शिकते म्हणजे येतात वडा.
मला येतं. वडे बनवायला काय, बटाट्याच्या भाजी बनवायची झालं.
ठीक आहे, चल मग आपण आपण वडापावचा बिझनेस करूच.
का मंत्र आहे त्याच्यात.
तर असं काय आम्ही कतारमध्ये बिझनेस करायचा विचार करतोय आणि त्याची प्रॅक्टिस चालू आहे आमच्या घरी वडापावची. चांगला आहे होतो, शिक शिक, आपण मग बिझनेस करू वडापावचा इकडे. ओके, सेकंड ते घ्यायचं आणि ह्याच्यात टाकायचं.
हम्म.
बनवतोय आपण पराठे, त्याचं बघू काय होतंय. त्या काय बोलतात त्या पोलपाट, त्याच्यावर जाईल तेव्हा कळेल काय आहे ते.
हम्म.
मला वाटलं लाटणी नाही लाटणार तो.
लाटणीनेच करते, जरा पसरवायला लागतं त्याला,
हो काय,
नाही तर मग फाटतात.
मी करू?
कर ना, कर.
हा, तो पराठा नाही बनणार, तो भलताच तो न सगळं त्यातनं बाहेर पडेल.
असू दे, एक कर. नाही पडणार, हळूहळू प्रेस कर.
हो
ट्राय तर कर.
ठीक आहे. नो, पराठा बरोबर लाटला गेलेला आहे. आता काय माहिती कसं होतं इथं. बटर
हम्म.
एक झालाय ऑलरेडी, तोपर्यंत दुसरा तिकडे की चालू झालाय.
हम्म.
हो चला, शिजतोय.
याला हे लाव आता बटरला.
बटर बटरला लावू मी. चला आपण लावूया. हो फुगतंय फुगतंय फुगतंय.
फुगलं.
हो मग मी बनवतोय ना म्हणून
आमच्याकडे मास्टर शेफ आलेत बघा. वा, जमतंय हा.
जमतंय. म्हणजे काय, मी किती महिने वर्ष माहिती आहे, पाच वर्ष मी लाट लाटलेत नाही, मी भाजून दिलेत.
हम्म.
आणि भाजून दिले म्हणजे असे शेकवतात ना, ते शेकवलेत.
हा.
आणि मामा लाटायचा, मामा लाटायचा, पीठ मळायचा.
वा. हम्म.
आणि मी कधी कधी बट मी ला लास्टच्या दोन असायच्या ना, ज्या मी खाणार आहे म्हणजे मला शिकण्यासाठी, त्या मी लाटायचो, जेणेकरून म्हणजे खाईन तर मीच ना, बट शिकन पण.
हम्म. हा. लाटायचं. हा हा. हम्म, बरोबर आहे.
समजलं? म्हणून आपल्याला मला लाटता येतं, बाकी काय नाही.
पण परफेक्ट एकदम गोल वगैरे.
मग काय असं काय काय तू काय समजते? फक्त तू आता इथे आहेस म्हणून मी जेवण नाही बनवत, नाही तर जेवणाच्या बाबतीत आपण सगळ्या गोष्टी शिकलो आहे मुंबईला राहून, जेणे
वा,
बरोबर आहे ना?
हम्म, परफेक्ट.
फक्त थोडंसं आता खूप दिवसानंतर करतोय म्हणून जेवण पण बनवू शकतो मी असंच.
हो का? हे फक्त बोलायचं आहे.
काय बोलायचं असं काय नाही बाळा, सगळं करू शकतो.
मास्टर शेफ.
वाटणार तर नाही ना?
नाही नाही, राहू दे राहू दे.
बघ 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 बघ
बघ बघ बघ बघ.
परफेक्ट. काय वाटलं येते आपल्याला? तू काय त्या प्रकारे आपला पराठा झालेला आहे. मला वाटलं पराठा नाही बनणार, हा वेगळाच काहीतरी बनेल, बट पराठाच बनला.
हम्म.
हा मी बनवलेला पराठा आहे.
मोठा एकदम.
बघ परफेक्ट, एकदम गोल गोल बरोबर पसलाय ना.
हम्म, मस्त.
शपथ किती झाले. चला कडक अशा पुरणपोळी टाईप वाटतंय ना हा, दिसतंय तरी.
तेव्हाच खायचं तर नाही.
चला मस्तपैकी पराठे बनलेत. पराठ्यांसोबत काय केचप आणि दही, चांगलं आहे बाळा. चला खाऊया, या जेवायला तुम्ही सुद्धा. आणि हे काय, हे राहिले काय?
हम्म.
ठीक आहे. कसं झालंय? मस्त झालंय, परफेक्ट.
हम्म.
एवढे मी प्रेमाने मी एक बनवला आहे, तो बोललो खाऊन बघूया कसा लागतंय. पराठा एक नंबर झालाय. काही हो, कसंही एक नंबर जेवण बनवते होतो आणि म्हणून माझं वेट गेन झालं मला असं वाटतंय. आणि ही पहिली स्टेप होती बिझनेसची आमच्या वडापावच्या. वडापाव बनवायचे आहेत ना वडे, सो आज पराठे बनलेत, वडे पण बनते म्हणजे होऊ शकतात, तू बनवू शकते. बघू जेव्हा बिझनेस टाकू आम्ही तेव्हा सांगू तुम्हाला, बोलू आम्ही तुम्हाला कतारमध्येच. तर खाऊ द्या आता पराठे, तसेच कंटिन्यू करू काही नाही काहीतरी आज संध्याकाळपर्यंत दाखवतो तुम्हाला. ओके चलो बाय.
बाय.
<laughs> अरे तू घाबरव पण कोणाला? मला? मला प्रोफेसर तू मला कसं कसं बो कसं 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 तुला काय वाटलं मी पकडणार नाही? पकडलं तुला.
मोबाईल मध्ये घुसलेलास ना.
ए मला घाबरवायला बघते कोणाला? मला सरळ पकडली ना.
मला वाटलं आतमध्ये मोबाईल मध्ये घुसलेलास ना.
असं काय नाही. नाही रे बाळा, स्लोय नाही. तुला काय वाटलं घाबरतो? तिला वाटलं मी घाबरेन आणि असं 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 मागे जाईन. अरे
जायचा तरी खोटा खोटा.
त्याला वाटलं आपली राईड आहे, कळलं?
आपण खोटं खोटं वागत नाही, आपलं सगळं जे काही आहे ते खरं सांगतो. आपण असं ऍक्ट करून व्हिडिओ नाही बनवत, जे सगळं रिअल आहे. <laughs> कसं आले मोठे मुंगी हसवते.
मग आपण तिकडून काय एवढं गेलो इथून शॉर्टकट असताना?
ते तू पागल तिकडनं घेऊन गेलीस. चलो जाऊया मंडळी. परत आलोय इथे. काय <laughs> तुझं पोट नाही भरत ना म्हणून परत आलोय. आलोय जॉयलुकास मध्ये, काहीतरी खातच बसते आणि तर जॉयलुकास मध्ये आलोय खरं.
डिझाईन डिझाईन बघा, एक एक बँगल्स, नेकलेस, सगळा एकदम क्लास.
खूप चेंज.
बिलिंग चालू आहे आमची. हे सग वा, चमचा, वाटी, डिश सोन्याचं आहे. वा. हम्म. हे सगळं अँटिक ज्वेलरी आहे.
आलो होतो जॉयलुकास मध्ये आणि उतून एक
हा नवीन उघडला वाटतं. ए हा बघ, हा नवीन ओपन झाला.
नाही होता त्या दिवशी दमास्कस. सगळं नवीन ओपन होत आहे तिच्या. दाखव काय घेतलंस, बॅग दाखव. ओ काहीतरी घेतलंय होतो उद्या. चला जाऊया. काय झालं माहिती आहे, आम्ही आता इथे भांड आम्ही नाही, उतू माझ्याशी भांडत होती आणि आमच्या मागे कोण त्यांना वाटतं कळलं आम्ही भांडतोय म्हणून. <laughs> तर उतू तिकडे तोंडच नाही करत आहे. तिला लाज वाटते का तर मला बोलत होती म्हणून.
मी कशाला लाजू?
मग चला जाऊया. आम्ही घेतलं तिकडे आणि आता चाललो तिकडे परत. काय
गोल्डच घेतात की काय बोलतील?
आता काय बाबा, इन्व्हेस्टमेंट करायची असते कुठेतरी म्हणून आम्ही इकडे करतोय, कारण आम्हाला ते सेफ वाटते म्हणून.
नाही नाही.
ही सेफ इन्व्हेस्टमेंट आहे, डेड इन्व्हेस्टमेंट. एकदा घेतला का विकायचा नसतं परत कधी. <laughs> ते ते मग विकायला गेलो तर परत वांदे होतात. चला जाऊया आता आपण. जण इथे बसलोय खरं, कोण काय घेऊन जातं ह्या मार्केटमधून तो पूर्ण फुल स्कॅन करतोय. म्हणजे हे दोघं जण एका शॉपमधनं घेऊन गेलेत, या एकाच इथनं घेतलेत, पूर्ण फुल ना होतो. मी घरी आलो, ब्लॉग सुरुवातच नाही केली, विसरलो. आज उतूने गरिबांची बिर्याणी बनवले, उद्या सावकारांची घर बिर्याणी आमच्याकडे. ओके, सो ब्लॉग येईलच उद्या पण. आज गरिबांची बोलली ती, बोलली गरिबांची बिर्याणी बनवूया, उद्या तुला मी सावकारांची बिर्याणी खायला खायला देते. सावतो चलो भेटू, बाय नेक्स्ट व्हिडिओमध्ये.